मध्य रेल्वेनं आजपासून गणपती विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. पुढील एकवीस दिवसात तब्बल तीनशे सदुसष्ट गाड्या प्रवाशांच्या सेवेत उपलब्ध करून दिल्या जातील. प्रवाशांच्या प्रचंड गर्दीची शक्यता लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनानं सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना केल्यात. आरपीएफ आणि महाराष्ट्र सुरक्षा दलाचे दोनशे अतिरिक्त जवान तैनात केले. कोकण रेल्वेच्या कार वाहतुकीसाठीच्या रोरो सेवेच्या नोंदणीला मुदतवाढ देण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलाय. कोलाड ते वेर्णा दरम्यान पहिली रोरो सेवा तेवीस ऑगस्टला सुरू होतीये. यासाठी आता प्रवासी बावीस ऑगस्टपर्यंत नोंदणी करू शकतात. ही सेवा चोवीस ऑगस्ट ते अकरा सप्टेंबर दरम्यान असेल. उरण नेरूळ रेल्वे स्थानकादरम्यान लवकरच फेऱ्या वाढवण्यात येणार आहेत असे संकेत केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी दिलेत. त्यामुळे नवी मुंबईतील रेल्वे प्रवाशांना लवकर दिलासा मिळणार आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी सध्या चाळीस ऐवजी पन्नास फेऱ्या सुरू करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. लवकरच मुंबई ते नाशिक दरम्यान मेमू शटल सेवा सुरू होती. यामुळे मुंबई ते नाशिक प्रवास करणाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या सेवेसाठी प्रयत्न सुरू होते, त्यांना आता यश आलंय. राज्यात पाळणा योजना सुरू होती. नोकरदार महिलांच्या मुलांसाठी सुरक्षित आणि पोषणयुक्त वातावरण निर्माण करण्याकरता ही योजना सुरू होती. या अंतर्गत पहिल्या टप्प्यात राज्यात तीनशे तीनशे पंचेचाळीस पाळणा केंद्र सुरू होत आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.